बंधूंनो, आज बाबासाहेबांचं महत्त्व जर लक्षात जर घेतलं तर हा या विकासामध्ये बाबासाहेबांचं महत्त्व हे खूप काही मोठं आहे. बंधूंनो, आपण जीवन जगत असं साधन संपत्ती, जमीन, पाणी, द्रव्य जे बी काही असेल, आपल्याला अधिकारच नव्हता. पाणी पिण्याचा अधिकार नाही, इतर सगळ्या गोष्टीचा अधिकार.
या ठिकाणी गौरव लांजेवार आणि तुषार थूल ब्लड डोनेट करताय रमाई बुद्ध विहार या ठिकाणी. आणि मी पण करणार आहे, थोडा चेअर कमी पडल्या म्हणून.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम.
जय भीम. रांगेमध्ये या कॅन्डल मार्चला सुरुवात करावी.
त्याला आपण करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जय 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 भीम.
विजय असो. जय भीम, जय भीम. एकच साहेब, एकच साहेब. बाबासाहेबांचा, गौतम बुद्धांचा, गौतम बुद्धांचा.
तर भावांनो, आम्ही करंभाड गावामध्ये या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन या ठिकाणी आम्ही साजरा करतोय. आणि तुम्ही बघू शकता आमच्या वार्ड नंबर 3चे सगळे मेंबर आणि आमचे गावकरी मंडळी, बुद्ध उपासक उपासिका या ठिकाणी उपस्थित आहेत.
बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, गौतम बुद्धांचा.
तर मित्रांनो, आमच्या करंभाड गावामध्ये आम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची या ठिकाणी आम्ही महापरिनिर्वाण दिन म्हणजे आम्ही रॅली काढली आणि आमचे सगळे माझ्या पाठीमागे बघू शकता आमचे गावकरी मंडळी. आणि आज कार्यक्रम पण आहे आमच्या इकडे. या ठिकाणी आम्ही आता कॅन्डल आहे सगळे या ठिकाणी आम्ही लावून राहिलो आहे. तर भारतीय राज्यघटने शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर आज त्यांच्या 67वा महापरिनिर्वाण दिन आम्ही करंभाड गाव साजरा करताय. आणि तुम्ही बघू शकता खूप या ठिकाणी आमचे वार्ड नंबर 3 आणि अदर सातचे सगळे या ठिकाणी उपस्थित आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी भजनाचा पण कार्यक्रम आहे, पाहून घ्या. माजी सरपंच दळणे साहेब पण या ठिकाणी आहे, भक्ती साहेब आहे. अशा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा, माता रमाईचा, माता रमाईचा, माता रमाईचा.
तुझ्या स्वतःवरती सारे मरणारे, तुला खांद्यावरती उचलून धरणारे, तुला मरणारे, तुला खांद्यावरती उचलून धरणारे, तुला खांद्यावरती उचलून धरणारे, तुला खांद्यावरती उचलून धरणारे. बघ जनता, बघ जनता तुझी बाई 9 कोटी, बघ जनता तुझी बाई 9 कोटी. देवा घे पुन्हा जन्म तू या दिनासाठी. घे पुन्हा जन्म तू या दिनासाठी. घे पुन्हा जन्म तू या दिनासाठी. रंजले गांजलेले त्रासले थकलेले, रंजले गांजलेले त्रासले थकलेले, रंजले गांजलेले, त्रासले थकलेले, भेटीसाठी तुझ्या हे आज आतुरलेले, भेटीसाठी तुझ्या हे आज आतुरलेले, भेटीसाठी तुझ्या हे आज आतुरलेले. बघ जनता तुझी आदर्शना केली जाती, तुझी आदर्शना केली जाती. भीमा घे पुन्हा जन्म तू या दिनासाठी, भीमा घे पुन्हा जन्म तू या दिना. गांधीचा शोभून दिसत का नोटावर, शोभून दिसतो का नोटावर, किती शोभला असता भीम नोटावर आणि कोटावर. किती शोभला असता भीम नोटावर, कोटावर, शोभला असता भीम नोटावर, कोटावर, शोभला असता भीम नोटावर, कोटावर. तुला मानव म्हणावं की बोधिसत्व म्हणावं, तुला मानव म्हणावं की बोधिसत्व म्हणावं, तुला देव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं.
तर मित्रांनो, आमच्या वार्ड नंबर 3 मध्ये तुम्ही बघू शकता या ठिकाणी भजनाचा कार्यक्रम आहे आणि आज 6 डिसेंबर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिन निमित्त या ठिकाणी भजनाचे आयोजन केलं आहे. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर या ठिकाणी कार्यक्रम होत आला. गावगावचे लोक आले आहे आणि आमच्या गावचे पण खूप चांगला कार्यक्रम होता.
अनुवामहीन बंदूक तोफ नको रे, अनुवामहीन बंदूक तोफ नको रे, अनुवादहीन रे. बंदूक तोफ नको रे आणि अनुभावी नको रे, कारण शब्दाने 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 मारतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. शब्दाने मारतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. रमाने एका लुगड्यावर दिवस काढिले. आताची कोणती स्त्री काढू शकते का एका लुगड्यावर? काढू शकते का? नाही काढू शकत. पण रमा काय म्हणते? रमाने एका लुगड्यावर दिवस काढले, रमाने एका लुगड्यावर दिवस काढले, रमाने एका लुगड्यावर दिवस काढले. पण आम्हा पुढे सोन्याचे हात वाढले, पण आम्हा पुढे सोन्याचे हात वाढले, पण आम्हा पुढे सोन्याचे हात वाढले. क्या कहते हैं बाबा? समझ कर भी आज वो अनजान हो गए, समझ कर भी आज वो अनजान हो गए, आंबेडकर को बेईमान हो गए. समझ कर भी आज वो अनजान हो गए, आंबेडकर को बेईमान हो गए। मैंने प्यार उनको एक मौका दिया, मैंने प्यार उनको एक मौका दिया। क्यों? पढ़े लिखे लोगों ने।
तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला कालचा कार्यक्रम? 6 डिसेंबर म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस आणि आम्ही पारशिवनीमध्ये ब्लड कॅम्प होता, शिबिर होतं, तर तिथे पण आम्ही ब्लड डोनेट केला. हे बी कार्यक्रम मस्त झाला. त्यानंतर आम्ही कॅन्डल मार्च काढला आमच्या गावामध्ये. हे बी म्हणजे आम्ही काढणार नव्हतो, म्हणजे आमचे फक्त भीमगीताचा कार्यक्रम आम्ही करणार होतो, पण वेळेवर आम्ही म्हटलं चला बाई, एक रॅली पण झाली पाहिजे. आमचे जे ज्येष्ठ कार्यकर्ते होते म्हणजे आमच्या मंडळाचे, ते म्हणाले आपली रॅली झालीच पाहिजे, म्हणजे कुठलीही म्हणजे 15 मिनिटं असो ना अर्धा घंटा तरी आपण हे केलं पाहिजे. तर आम्ही छान प्रकारे शांततेने आम्ही रॅली काढली. पोलीस लोकांची बी खूप सपोर्ट झाला की त्यांनी चांगला सपोर्ट केला आम्हाला पण, आणि आमच्या एरियामधले बी त्यांनी सगळा सपोर्ट केला. तर खूप छान कार्यक्रम झाला. त्यानंतर जे भीमगीताचा कार्यक्रम होता हे महादुल्याचे मुलं होतं, यंग यंग पोरं होतं आणि सुशील वासनिक म्हणून तो पोरगा होता जो गाणे म्हणणार होता. खूप छान आवाज होता त्याचा आणि खूप छान कार्यक्रम झाला. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आमचा कार्यक्रम, आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि तुम्हाला पण पाहिजे असेल की असा टाईपचा कार्यक्रम तुमच्या गावामध्ये झाला पाहिजे तर कॉन्टॅक्ट करा, आणि कॉन्टॅक्ट झाला तर महादुल्याचीच टीम आहे, ते तुमच्या गावामध्ये येईल. खूप कमी प्राईस आहे आणि छान कार्यक्रम करतील. ठीक आहे, तर भावांनो नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा व्हिडिओला. ठीक आहे.